नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे. राज्य शासनाने 15 मार्च 2024 रोजीची जाहीर केलेल्या शाळांच्या नव्या संच मान्यतेचा निर्णय वादग्रस्त ठरला असून या निर्णयाविरोधात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाने दाखल केलेल्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयात सोमवारी तातडीची सुनावणी होणार आहे. या सुनावणीतील अंतरिम निर्णयामुळे शिक्षकांच्या बदली प्रक्रियेलाही मोठा फटका बसू शकतो. त्यामुळे राज्यभरातील शिक्षकांचे लक्ष या सुनावणीकडे लागले आहे. 20,000हून अधिक पदावर संकट. शासनाच्या नव्या निर्णयामुळे राज्यातील हजारो शाळांमधील शिक्षकांचे सुमारे 20,000 पदे कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिक्षक संघटनांनी यास तीव्र विरोध दर्शवला आहे. मुंबई उच्च न्यायालयाने यापूर्वी नवीन संच मान्यता बदल्यांच्या प्रक्रियेसाठी वापरू नये असं 2025-26 शैक्षणिक वर्षावर परिणाम होऊ नये असा आदेश दिले होते. मात्र शासनाने विन्सीच्या कंपनीमार्फत नवीन संच मान्यता लागू करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप होत आहे. संवर्ग 1चे आदेश देखील प्रसिद्ध करण्यात आले. त्यामुळे आता सोमवारच्या सुनावणीचा निकाल महत्त्वाचा ठरणार आहे. नव्या संच मान्यतेमुळे बदल्यांमध्ये घोळ निर्माण झाला आहे. रिक्त पदे नसलेल्या शाळा देखील शिक्षकांच्या नेमणुका झाल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे अतिरिक्त शिक्षकांचा प्रश्न गंभीर बनला आहे. नव्या संच मान्यतेमुळे संवर्ग 4मधील शिक्षकांच्या बदल्यावर मोठा परिणाम होणार आहे. तर शासनाने जुनी संच मान्यता निकष स्वीकारल्यास वाद मिटतील, अन्यथा शिक्षक संघ न्यायालयीन लढा शेवटपर्यंत लढणार आहे. अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.